इकडे बस अशा बोलायला इकडे असा रस्ता आहे. अशी आहे पाण्याची टाकी. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत मित्रांनो. इकडं आहे पैलवान. काढला. चला जाता आपण आता आपल्या आरामाच्या ठिकाणी गॅलरीतून. नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आणि काय म्हणता मित्रांनो, फेसबुक फॅमिली, युट्यूब फॅमिली, झाला का संध्याकाळचा चहा पाणी? तर चला जाऊया आपण आता इथून वरती टेरेसवरती जरा फेरफटका मारून या मित्रांनो. इकडं असा सूर्य असा झालेला आहे बघा मित्रांनो, थोडा ढगामध्ये थोडा बाहेर. घोडे वगैरे असे फिरत आहेत, बघू शकता असे घोडे फिरत आहेत. इकडं आहे जलके मामा हवा खाण्यासाठी आलेत बघा वरती.
काय काही सांगत नाही कोणा मागायला नाही.
गरमी लागते ना.
गरमी तर लागते.
गरमी तर आहेच. बघू शकता मित्रांनो, संध्याकाळचं नाईट टाईम. सुंदर असा व्ह्यू संध्याकाळचा मित्रांनो. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पलूस महाराष्ट्र टू आनंदवन बाबा आमटे, सरदे बाबा आमटे, साधनाताई आमटे. इकडं असे मित्रांनो असे झाडे उगवलेले आहेत बघा, वनस्पती, अशा पाण्याच्या टाक्या आहेत, असे पिंपळा झाडायला आहे बघा मित्रांनो. इकडं असं आहे हौद पाण्याचा.
असं पाणी साठलेलं आहे बघा, असं शेवळ झालंय. कसं आहे सोलार. ते कशी टाक्यावरती मित्रांनो बघा, कशी टाकी हे फुटलेले आहे. सोलार, टाटा सोलार बघू शकता. इथून पण वाट आहे अशी. इकडे शेती वगैरे आहे परिसर, छत्री. इकडे पण असे लोक राहतात. इकडे यांना सुख सदन म्हटले जाते इकडे बघा. तर मित्रांनो, आनंदवन परिसर तुम्हाला बाबा आमटे कसा वाटला सांगा मित्रांनो. बघा, शाळा पण सुटलेलं आहे. अशा मुली चाललेल्या आहेत छोट्या. काय काय कोणी बघत नाही इकडं. असे खापा आहेत बघा, खापा. खापा पळाले मित्रांनो, खापा गेले. आता काय हा होता का मित्रांनो, असा बघा इथे बघा, काय पक्षी तारं बसलेले आहेत, काय घोडे असे उडत आहेत, रानघोडे, पंखाचे रानघोडे. हा रानघोडे तर मित्रांनो या फिरत तर असा पाऊस शक्यता येण्याची शक्यता असते मित्रांनो. लहानपणी असे रानघोडे फिरायचे, त्यावेळे रानघोडे फिरून आल्यानंतर असा पुन्हा नंतर पाऊस यायचा.
हा रान घोडे म्हणजे उतरे खाली.
तर मित्रांनो, टेरेसवर आपण आता खाली येत आहोत.
बघा, तिकडे लोक वगैरे चेअर आहेत, तिकडे आराम करतात. काय झालं? इकडे आहे मडावी भाव आणि भगत बाबा. तर चला मित्रांनो, बाय बाय.